हाय, हॅलो, नमस्कार. मी Kiru patil माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर आज आहे नवरात्राचा तिसरा दिवस. तर तुम्हाला नवरात्राच्या तिसऱ्या दिवसाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे निळा कलर. तर मी निळ्या कलरची साडी काही अजून नेसलेली नाही, कारण की सकाळी सकाळी असं कामामध्ये असतं तर साड्या खराब होऊन जातात. संध्याकाळी जेव्हा आम्ही आरतीला जात असतो तेव्हा मग साडी नेसायची असते आणि आरतीहून आल्यावर लगेच काढून टाकायची, कारण की एकदा निळ्या साड्या खराब झाल्या तर मग त्या जागेवर येत नाही. मग त्यामुळे असं मला साडीमध्ये काम सुचत नाही, तर मी नाही घातलेला निळा कलर. तर आज मी बनवलेली आहे लसणाची चटणी, म्हणजे वाळलेली मिरची, लसण आणि जिरं आणि चवीपुरतं मीठ. तर अशी बनवलेली आहे मी चटणी. तर खूप छान झालेली आहे ही चटणी. माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर त्यांना म्हणजे ड्युटीवर जातानाही म्हणजे असं डब्यामध्ये चटणी लागतेच. तर बनवून ठेवत असते मी अशी 8 दिवसाला, 15 दिवसाला. तर अशी बनवलेली आहे चटणी. आता या कढईमध्ये चटणी तुम्हाला दाखवण्याचे कारण की मी याच अशा जाड लोखंडाच्या कढईमध्ये मिरच्या भाजलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे म्हणजे अशा जाड बुडाच्या कढईमध्ये जेव्हा आपण मिरच्या भाजतो तेव्हा ते मिरच्या जळत नाही. तर त्याच्यामुळे मी या कढईमध्ये मिरच्या भाजलेल्या आहेत. आणि मिरच्या एकदम छान भाजायच्या, म्हणजे अशा थोड्या अशा काळसर कलर येईपर्यंत, म्हणजे जास्त नाही भाजायच्या, पण असं तेल टाकून छान अशा म्हणजे त्याच्यामध्ये थोडं थोडं धुपट निघलं पाहिजे. मग त्याच्यानंतर चटणी फार चविष्ट लागते. तर तुमच्या इकडे कशी बनवतात अशी भाजलेल्या मिरच्याची? कोणी कोणी भाजलेल्या मिरच्याची चटणीसुद्धा म्हणते आणि याला म्हणजे लसणाची चटणी पण म्हणतात, पण म्हणजे जास्त लसण नाही तर लसणाची नाही म्हणता येणार चटणी, भाजलेल्या मिरच्याची म्हणता येईल चटणी. तर अशी बनवलेली आहे मी चटणी. कधी कधी आपण म्हणजे घाई गडबडीमध्ये नाही बनवता आली भाजी तर आपण या चटणीसोबत 2 पोळ्या खाऊ शकतो. तर याच्यासाठी चटणी घरामध्ये असणे आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी बनवलेली आहे मी ही चटणी. तर मिरच्या खूप अशा छान भाजल्या. त्याच्यानंतर 4-5 गाठे म्हणजे हा एवढा सारा लसूण घेतलेला होता मी या चटणीसाठी. तर हा लसूण अगोदर निसून घेतला, नाही निसला तरी चालतो, पण कसं लसणामध्ये खूप पालापाचोळा असतो आणि चटणी खाताना आपल्या तोंडामध्ये अडकण्याची भीती असते. तर त्याच्यामुळे मी लसूण अगोदर निसून घेतला. तर अशी बनवलेली आहे चटणी. तुम्ही कशी बनवत असता लसणाची चटणी? म्हणजे भाजलेल्या मिरच्याची लसणाची चटणी होऊन जाते माझ्या. लसणाची चटणी म्हणजे कशी असते की आपण ताबडतोबही बनवू शकतो, मिरची भाजण्याची गरज नाही. कारण मसाल्याच्या डब्यामधला थोडा लाल तिखट घेतलं आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतल्या तर आपण आपल्या रोजच्या खलबित्यामध्येही ती कोथिंबीर टाकून ती चटणी वाटू शकतो. त्याला लसणाची म्हणतात, पण माझ्या तोंडामध्ये नेहमी लसणाची चटणी, नेहमी लसणाची चटणी असंच येऊन जातं. तर ही आहे भाजलेल्या मिरच्याची चटणी. तर अशी छान अशी झालेली आहे चवदार भाजलेल्या मिरच्याची चटणी. हे तुम्हाला जवळून दाखवते. तर तुम्ही कशी बनवता भाजलेल्या मिरच्याची चटणी? चटण्याचे खूप प्रकार आहे. आम्ही कराळ्याची चटणी बनवत असतो, जवसाची चटणी बनवत असतो. पण आता ते कराळं जवस नव्हतं घरामध्ये, मग त्याच्यामुळं हेच बनवलं. तर अशी बनवलेली आहे मी चटणी. तर आम्ही काही म्हणजे नवरात्र बसवत नाही, कारण की आता घरी नवरात्र बसवतात. आम्ही इकडं बाहेरगावी असल्यामुळं काही मी नवरात्र बसवत नाही. तर हे म्हणजे दिवा गिवा लावलेला आहे, पण नवरात्र नाही बसवलेलं. नवरात्राच्या वेळेस जेव्हा आपण नवरात्र बसवतो तेव्हा घरामध्ये अगदी छान प्रसन्न वाटतं. हे काही असं नेहमीसारखंच वाटतं, पण तरी पण छान वाटतं. मग संध्याकाळच्या वेळेस देवीला जाणं, आरती हे ते, तर वाटते की काही थोडंफार नवरात्र आहे म्हणून. नाही तर असं घरामध्ये काही एवढं म्हणजे वाटत नाही. नवरात्र असल्याच्या नंतर तर अगदी प्रसन्न वाटतं. तर तुमच्या घरी आहे का घटस्थापना? कशी केलेली आहे तुम्ही घटस्थापना? कमेंट करून नक्की सांगा. आणि मी बनवलेली चटणी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.